रामकृष्ण हरी. आई वडिलांची सेवा हीच खरी सेवा हे संत आपल्याला वेळोवेळी सांगतात. आई वडील आपल्याला लहानाचं मोठं करतात, सांभाळतात, चांगले संस्कार, चांगले विचार, चांगलं शिक्षण देतात. आपणही या गोष्टीचा विचार केला पाहिजे. भक्त पुंडलिकाने आईवडिलांची सेवा केली म्हणूनच प्रत्यक्ष पांडुरंग भगवान परमात्मा त्याची परीक्षा पाहण्यासाठी या पंढरपूरमध्ये आले आणि आजही पंढरीचं महात्म्य केवळ त्या पुंडलिकाच्या कार्यामुळं, पुंडलिकाने आईवडिलांची सेवा केली यामुळं आहे. हे सांगताना संत शेख महंमद महाराज एका ओवीतून म्हणतात, मायबापे प्रतिपाळले तुझ, महासायासे आरंभिले काज, सायासे केली शरीराची ओज, नवमास जठरी, पाहे पा पुंडलिक सत्वधरी, मायबापाची सेवा करी साचारी, सद्भाव धरुनिया. मग आईवडिलांची सेवा करा, भगवंताची भक्ती करा. रामकृष्ण हरी.